सुशीबेन शहा यांनी बदलापूर येथे झालेल्या दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार संदर्भात पत्रकार परिषद घेतली आहे. या सर्व प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे अशा प्रतिक्रिया त्यांनी दिल्या आहेत. ऐकूयात त्या काय बोलल्या.
बदलापूरसाठी आजची कॉन्फ प्रेस कॉन्फरन्स आहे. काल मी स्वतः तिथे गेली होती आणि आमच्या क- बरोबर माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी पण उपस्थित होते. अत्यंत लाजिरवाणी आणि निंदनीय तशी गोष्ट आहे. आणि जेव्हा मी तिथे उपस्थित होती तर मी प्रिलिमिनरी सर्वे तुरंत इन्व्हेस्टिगेशन सुरू केला. आपले आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी, सी एम सरनी एस आय टीच्या गठीत केलेलीच आहे, पण त्याच्या अगोदर कारण मी उपस्थित होती, एज्युकेशन ऑफिसर्स उपस्थित होते, तर एक प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशन आम्ही हाती घेतला आणि त्याच्यामध्ये I would just like to trace the the events, कसं झालं. हे बाब झाली आहे बारा तारीखची. बारा तारीखला हे कांड घडलं होतं. तेरा तारीखला ते लहान मुलींनी आईला कंप्लेंट केली की मला कुठेतरी इथे जिथे मी माझे प्रायव्हेट पार्ट आहे तिथे मला अडचण होत आहे, त्रास होत आहे. आईनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली तेरा तारीखला आणि तिथे त्यांना कळलं की असॉल्ट नक्कीच झालेला आहे. चौदा तारीखला आई शाळेमध्ये गेली, हेड मिस्ट्रेसला कंप्लेंट केली की असं काही झालेलं आहे. हेड मिस्ट्रेसनी ते असं म्हणत आहेत आता की त्यांनी शासन प्रशासनाला जे स्कूलचे जे शासन आहे, त्यांचे मॅनेजमेंट आहे, त्याला कळवलं होतं. आणि not before sixteenth म्हणजे a lapse of forty eight hours नंतर ते सगळं पोलीस स्टेशनला गेलं. जेव्हा पालक पोलीस स्टेशनला पोचले, आमचे वुमन अँड चाइल्ड ऑफिसर तिथे उपस्थित होते, सी डी पी यू तिथे उपस्थित होते. अकरा तास लावले एफ आय आर करायला. मला कळत नाही का बरं असं. आणि म्हणजेच आजची प्रेस कॉन्फरन्स हे सगळ्यामध्ये मी मी बघून घेतलं की कुठेतरी हलगर्जीपणा, कुठेतरी महिला आणि मुलांचा संरक्षणचा काम जर कोणी करू शकते आणि करायला पाहिजे ते आहे पोलीस लेवल वा पोलीस स्टेशनला. का बरं एवढा हलगर्जीपणा? तर जशी आपली क्राईम ब्रांच आहे, it is a separate structure. एका पोलीस स्टेशनला मिनी पोलीस स्टेशन असते क्राईम डिपार्टमेंटचा. तसंच जोपर्यंत महाराष्ट्र सरकारने मुलं आणि महिलासाठी एक सेपरेट स्ट्रक्चर तयार केलं नाही क्राईम ब्रांचची धर्तीवर, तोपर्यंत मला नाही वाटत काय चेंज होऊ शकते. लक्षात घ्या, आपण सेव्हन्टी पर्सेंट आहोत मुलं आणि बाळ, ठीक आहे. आणि त्याच्यासाठी एक सेपरेट स्ट्रक्चर का बरं सेपरेट स्ट्रक्चर? कारण ते ते जे सिस्टम असते, ते जे स्ट्रक्चर असते, त्याला मिनी पोलीस स्टेशन आपण म्हणू शकतो. त्याला आपण जर लहान पोलीस स्टेशन असेल तर तिथे आपण डेस्क देऊ शकतो. त्यांचं काम ओनली महिला आणि मुलांचा जे प्रश्न असते, गुन्हे झाले असतील ते सोडवायचे. बंदोबस्त आहे, थेफ्ट झाली, रॉबरी झालं, हा लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन झाली, सगळे पोलीस ऑफिसर तिकडे धावून जातात.
ठीक आहे, म्हणजे ते चाइल्ड प्रोटेक्शन युनिटचे ऑफिसर असतो, कोणी असो, ते सगळे पोचतात तिकडे. नंतर परत येताना they have to change the uniform, get into a get into a plain cloth. जेव्हा अ, क- काय काय कंप्लेन आली, तसं होऊ शकत नाही. एक लक्षात घ्या. पोलीस म्हणतात की आमच्याकडे भरोसा सेल आहे. भरोसा cell is an outreach program आणि सगळं महाराष्ट्रभरमध्ये ते लागू नाही आहे. It's an outreach program आणि ते असावा, चांगलं काम करत आहेत. पण भरोसा सेल कॅनॉट रिप्लेस हे जे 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 ऍक्टमध्ये चाइल्ड प्रोटेक्शन ऑफिसरची तरतूद आहे. J J Act is an act of Parliament की हर एक पोलीस स्टेशनला चाइल्ड प्रोटेक्शन ऑफिसर असावा प्लेन क्लोजमध्ये. ते होते का? मोठं प्रश्नचिन्ह. कारण प्रोटेक्शन ऑफिसर पण जर व्ही आय पी मुवमेंट, बंदोबस्त, ते आपला सगळं सोडून वर्दी घालून ते पडतो त्याच्यासाठी. म्हणजे चाइल्ड प्रोटेक्शन आणि महिला वुमन प्रोटेक्शन जर सिरियसली घ्यायचं असेल, अ सेपरेट फळी हो, पैसे खर्च होईल, पण आम्ही सेव्हन्टी पर्सेंट आहोत. मुलं आणि बाळ आज महाराष्ट्रामध्ये सेव्हन्टी पर्सेंट. तर त्याच्यासाठी मी आव्हान करते सी एम साहेबांना, आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांना, की नक्की क्राईम ब्रांचची धर्तीवर आपण नक्कीच अशी एक अ, मुलांनी बालसाठी एक प्रणाली, एक स्ट्रक्चर तयार करावा, ज्यांचा काम only and only woman and child, महिला आणि मुलांवर जेव्हा अत्याचार होते, त्यांच्यावर त्यांच्यावर अ, शोषण होते, वुवरिझम असो, मुलांसाठी सेक्शुअल असॉल्ट असो, सेक्शुअल क्राईम असो, त्यांच्यासाठी एक वेगळी सिस्टम तयार करावी. हे प्रस्ताव आम्ही डिस्कस केलं होतं. दीपक पांडेजी होते I G P O, and a proposal is already pending with the government. I think sometimes last year in December हे प्रपोजल आपण अ, स- ब- महाराष्ट्र सरकारला, होम डिपार्टमेंटला पाठवला होता. देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेब पण एकदम सेन्सिटिव्ह मंत्री आहेत, व्हेरी फाईन पॉलिसी मेकर. आमचे सी एम एकनाथरावजी शिंदेनी सांगितलंय की सुशीबेन, तुम्ही काळजी करू नका, जे होईल ते आपण नक्कीच करू. पण वुमन अँड चाइल्डच्या protection cannot be a knee jerk reaction की आता झाला आणि मग तुरंत सगळी अ, सगळी आपली
खुद को रखे चुस्त दुरुस्त, fit and fine Aaron fitness studio के साथ. नागपुर शहर का एकमात्र फिटनेस स्टूडियो, जहां पर highly experience male and female gym trainers द्वारा बेस्ट जिम ट्रेनिंग दी जाती है. एरॉन फिटनेस स्टूडियो में अत्याधुनिक छियालीस अलग अलग प्रकार के जिम इक्विपमेंट्स उपलब्ध. आप भी इस फिटनेस स्टूडियो में आकर अपनी बॉडी को शेप और कर्व में लाइए.
एरॉन फिटनेस स्टूडियो सुबह साढ़े छह बजे से रात ग्यारह बजे तक ओपन रहता है. हमारा एड्रेस है plot number two thirty one, Pisad layout, near Maharashtra school, Jaripatka, Nagpur. हमें संपर्क करें seven two one nine eight eight nine one seven five पर.